श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सरकारनं सेवा पर्व या अंतर्गत विविध विषयांसंदर्भात केलेल्या कामांवर प्रकाशझोत टाकायचं ठरवलंय. शेतकऱ्यांना लाभदायी ठरणाऱ्या कृषी योजना या यापैकीच एक. तर श्रोते हो, भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये कृषी आणि कृषी उत्पादनाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळेच विविध कारणांमुळे झालेलं शेतीचं नुकसान हे कोणालाही न परवडण्याजोगं आहे. अशा परिस्थितीत शेती आणि शेतकऱ्याला सरकारकडून मिळणारा आधार अधिक मोलाचा ठरतो. आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण शासनाच्या कृषी अनुदान आणि पीक विमा योजनांबद्दल तसंच शेतकऱ्यांसाठी असलेल्या इतर महत्त्वाच्या योजनांबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. श्रोते हो, राज्याचा मोठा भूभाग विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर MAHARASHTRA च्या काही भागात दुष्काळाची कायमचीच भीती असते. पाऊस उशिरा येणं, पावसाचं असमान वितरण, कमी पाऊस किंवा पावसाळ्याच्या हंगामात कोरडं पडणं अशा परिस्थितीमुळे पिकं वाळून जातात, नष्ट होतात किंवा त्याचा दर्जा खालावतो. कोकण, पश्चिम MAHARASHTRA आणि काही वेळा विदर्भातही जोरदार पाऊस पडून नद्यांना पूर येतात आणि पिकं पाण्याखाली जातात. अशावेळी मातीची धूप होते, शेतात गाळ साचतो आणि भविष्यात पिकांसाठी जमीन निरुपयोगी ठरू शकते. राज्यातल्या काळ्या जमिनीत पाणी साठवण्याची क्षमता तुलनेनं कमी आहे. काही भागात जमिनीची आम्लयुक्तता किंवा क्षारयुक्तता वाढल्यामुळे पिकाच्या वाढीवरही त्याचा परिणाम होतो. पिकाचं नुकसान, कर्जबाजारीपणा आणि गुंतवणुकीसाठीच्या निधीचा अभाव ही शेतकऱ्यांसमोरची मोठी आव्हानं आहेत. या समस्यांना सामोरं जाऊन शेतकऱ्यांचं उत्पन्न स्थिर करणं, शेतीची उत्पादकता वाढवणं आणि शेतकरी कुटुंबांचं जीवनमान सुधारणं हे राज्य आणि केंद्र सरकारचं प्रमुख उद्दिष्ट आहे. यासाठी दोन्ही सरकारांनी अनेक योजना राबवल्या आहेत. काय आहेत या योजना, त्याचा आतापर्यंत शेतकऱ्यांना कसा लाभ झाला, या संदर्भात राज्याचे कृषी प्रक्रिया आणि नियोजन संचालक विनय कुमार आवटे यांनी सविस्तर माहिती दिली.
मित्र हो, आपल्या राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणारी योजना म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. मित्र, दोन हजार सोळा पासून सुरू झालेल्या ह्या योजनेत MAHARASHTRA राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये याचा फायदा झालेला आहे. जवळपास गेल्या आठ वर्षामध्ये जवळपास चौतीस हजार कोटीपेक्षा जास्त नुकसान भरपाई राज्यातील शेतकऱ्यांना मिळालेली आहे. याचं कारणच मित्र असं आहे की राज्यातील शेती ही बहुतांशी कोरडवाहू शेती आहे, म्हणजेच जवळपास ऐंशी टक्केपेक्षा जास्त क्षेत्र हे पर्जन्याधारित आहे, पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे आणि वातावरण बदलामुळे पिकांच्या उत्पादनावर, वाढीवर याचा विपरीत परिणाम होतो. यामुळे पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगले सहकार्य मिळते. मित्रो, या योजनेमध्ये आपण भात, बाजरी, गहू, ज्वारी, मका, नागली, तूर, मूग, उडीद, कापूस, कांदा, सोयाबीन अशा महत्त्वपूर्ण पिकांना विमा संरक्षण घेऊ शकतो. मित्रो, याचबरोबर आपण राज्यामध्ये हवामान आधारित फळपीक विमा योजनेच्या माध्यमातून संत्रा, मोसंबी, लिंबू, चिकू, पेरू, द्राक्ष, डाळिंब, सीताफळ, स्ट्रॉबेरी, पपई अशा विविध पिकांना आपण मृग व आंबिया बहारमध्ये विमा संरक्षण घेतो व या माध्यमातून देखील राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास सात हजार कोटीपेक्षा अधिकची नुकसान भरपाई ही मिळालेली आहे. ही अत्यंत महत्त्वपूर्ण योजना आहे की जी हवामान बदलाच्या परिस्थितीत शेतकऱ्याचे उत्पन्न कायम ठेवण्याच्या दृष्टिकोनातून मदत करते, तसं आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरते. याचबरोबर मित्र हो, महत्त्वाची योजना म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान की जे अन्नधान्य पिकं, ऊस, कापूस याचं उत्पादन वाढीसाठी ही राबवली जाते. याच्या माध्यमातून राज्यातील अन्नधान्य पिकं तसेच ऊस आणि कापूस याचं उत्पादन वाढीसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जातात. यात प्रामुख्याने प्रमाणित बियाण्याचा वापर, सेंद्रिय खतांचा वापर, एकात्मिक कीड नियंत्रण अशा पद्धतींवर भर दिला जातो. याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रशिक्षण, प्रात्यक्षिक या ठिकाणावर देखील भर देऊन शेतकऱ्यांपर्यंत आधुनिक तंत्रज्ञान पोहोचवून अधिक उत्पादन व कमी खर्च या ध्येय आधारित शेती पद्धती राबवली जाते. याचबरोबर आपण सेंद्रिय शेतीसाठी देखील राष्ट्रीय सेंद्रिय शेती अभियान, नैसर्गिक शेती अभियान राबवतो, ज्या माध्यमातून रासायनिक खतांचा, रासायनिक कीटकनाशकांचा वापर कमी करून शेती समृद्ध करणे, विषमुक्त करणे या ध्येयासाठी शेतकरी गटाच्या माध्यमातून राज्यभर काम केले जाते. याचबरोबर आपण तेलबिया पिकांसाठी म्हणजे सोयाबीन, तीळ, सूर्यफूल, करडई यासारख्या पिकांसाठी देखील उत्पादन वाढीसाठी राष्ट्रीय तेलबिया अभियानाच्या माध्यमातून आपण काम करत असतो. याचबरोबर कृषी यांत्रिकीकरण हा एक महत्त्वाची योजना आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की या ठिकाणी शेतीमध्ये मजुरांची प्रचंड समस्या आहे और यावर मात करण्यासाठी केंद्र सरकारचे कृषी यांत्रिकी उपाय अभियान याच्या माध्यमातून विविध अवजारांना चाळीस ते पन्नास टक्के हून अधिक अनुदान वरती शेतकऱ्यांना दिली जातात. शेतकऱ्यांमध्ये सुधारित बियाण्याचा वापर वाढावा यासाठी देखील बियाण्याला अनुदान योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येते. यानंतर महत्त्वाची योजना म्हणजे फळपिकांच्या लागवडीसाठी, उत्पादन वाढीसाठी, विकासासाठी योगदान देणारी राष्ट्रीय फलोत्पादन अभियान. या योजनेच्या माध्यमातून विविध फळपिकं, फुलझाडं यांची लागवड, नियंत्रित शेती पद्धतीमध्ये शेड नेट, हरितगृह याला अनुदान देणे, त्याचबरोबर यांत्रिकीकरणासाठी देखील अनुदान या राष्ट्रीय फलोत्पादन अभियानातून दिलं जातं. याचबरोबर शीतगृह, गोडाऊन, मधुमक्षिका पालन तसेच अन्य उपाययोजना म्हणजेच प्लास्टिक आच्छादन, शेततळं अशा विविध घटकांसाठी देखील अनुदान दिलं जातं. राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं जे नैसर्गिक संसाधन आहे ते पाणी. आपल्याला कल्पना आहे की MAHARASHTRA राज्य पाण्याच्या बाबतीमध्ये आपण अत्यंत कमी आहोत, कारण आपलं सिंचनाचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. या पार्श्वभूमीवर शेतीचं उत्पादन वाढवणे यासाठी पाण्याचा किफायतशीर वापर करणे या दृष्टिकोनातून पर ड्रॉप मोर क्रॉप म्हणजे प्रति थेंब अधिक उत्पादन देणारी योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येते, ज्या माध्यमातून आपण ठिबक व तुषार सिंचन या पद्धतीसाठी आपण सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांना जवळपास पंच्याहत्तर टक्के तर अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना, अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांना ऐंशी टक्के अनुदान आपण केंद्रीय तसेच राज्य योजनेच्या माध्यमातून देतो. तसेच अनुसूचित जातीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती स्वावलंबन मिशन व आदिवासी शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना याच्या माध्यमातून दहा टक्के अतिरिक्त म्हणजे जवळपास नव्वद टक्के अनुदान आपण सूक्ष्म सिंचनासाठी देतो, जेणेकरून पाण्याचा किफायतशीर वापर वाढतो व पिकाचे अधिक उत्पादन व अधिक चांगल्या दर्जाचे उत्पादन येते, ज्यातून कृषी निर्यात वाढीसाठी देखील आपल्याला मदत मिळते. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की MAHARASHTRA राज्य द्राक्ष, डाळिंब, केळी, आंबा, भाजीपाला याच्या निर्यातीमध्ये अत्यंत अग्रेसर आहे. म्हणजे देशातील किमान पन्नास टक्केपेक्षा जास्त निर्यात या पिकांच्या बाबतीत राज्यातून होते व ही निर्यात वाढीसाठी या केंद्रीय योजनांचा वापर प्रभावीपणे करणे हे आवश्यक आहे. केवळ एवढ्यावरच नाही तर कृषीविषयक जे तंत्रज्ञान आहे ते प्रभावीपणे शेतकऱ्यांपर्यंत जाण्यासाठी पिकांची प्रात्यक्षिके राबवणे, शेतकऱ्यांचे अभ्यास दौरे आयोजित करणे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ठराविक निविष्ठांचा पुरवठा करणे, जैविक निविष्ठांचा पुरवठा करणे, जैविक निविष्ठांचे उत्पादन वाढवणे यासाठी देखील आत्मा म्हणजे ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट एजन्सी, राष्ट्रीय फलोत्पादन अभियान अशा विविध योजनेच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना ही मदत केली जाते व जमिनीची सुपीकता निर्धारित करण्यासाठी, जमिनीची तपासणी करण्यासाठी, सॉइल हेल्थ व फर्टिलिटी काढण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात योजना जी आहे ते राबवण्यात येते. अशा विविध योजनांच्या माध्यमातून शेतकरी समृद्ध करणे, त्याचं उत्पन्न वाढवणे, तसेच पर्यावरणाचा समतोल राखणे अशी विविध उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाच्या योजनांच्या माध्यमातून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येत आहे व अशा योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीतून राज्यातील शेतकरी सुखी व्हावा अशी या ठिकाणी इच्छा आहे.
श्रोते हो, शेतीला उपयुक्त आणि पूरक असलेल्या तंत्रज्ञानासाठी आणि शेतीच्या अवजारांसाठी, आधुनिक यंत्रांसाठी तसंच बीज उत्पादन, साठवण, गृह आणि पायाभूत सुविधांसाठीही सरकारकडून मदत आणि अनुदान दिलं जातं. अशा विविध योजनांमुळे शेतकऱ्यांचा आणि शेतकरी गटांचा फायदा होतोय. धुळे जिल्ह्यात सिंदखेडा तालुक्यात पढावद इथले कृषीभूषण शेतकरी ॲडव्होकेट प्रकाश पाटील यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे विविध पद्धतीने नुकसान होतं. याच्याकरता केंद्र सरकारने एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वर्षी पीक विमा योजना आणली. याच्यामुळे शेतकऱ्यांचं काही नुकसान झालं तर त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू लागली. याच्यात वेळोवेळी शेतकऱ्यांची हिताचे बदल करण्यात आले.
मात्र दोन हजार सोळा या वर्षी सरकारने पंतप्रधान फसल विमा योजना लागू केली. यात मात्र जुन्या योजनेपेक्षा फार मोठे बदल करण्यात आले. या बदलनुसार जोखीम स्तर वाढवण्यात आला, योजना सुटसुटीत करण्यात आली, जबाबदारी निश्चित करण्यात आल्या आणि नुकसान भरपाई वेळेवर द्यायची पाळी आली. आणि याच्यामुळे विमा कंपन्यांचा प्रीमियम जो दर होता तो वाढला आणि एवढा दर शेतकऱ्यांना भरणं अशक्य होतं. म्हणून शासनाने जे अनुदान पीक विमा हप्ता दिला जाईल त्याच्यात पन्नास टक्के अनुदान केंद्र सरकार व पन्नास टक्के अनुदान राज्य सरकार असं दोघांची जबाबदारी निश्चित केली, पीक विमा योजना लागू केली. याचा शेतकऱ्यांना निश्चितच चांगल्या पद्धतीने फायदा झाला. तसंच दोन हजार बारा या वर्षी हवामानाधारित फळ पीक विमा योजना लागू केली. जे फळपीक धारक शेतकरी त्यांना या योजनेचा फायदा व्हायला लागला. राज्य सरकारने यांत्रिकरण योजनेखाली कृषी गट किंवा शेतकरी उद्योग कंपनी याच्याकरता कृषी अवजार बँक करता अनुदान द्यायचं ठरवलं. या अनुदानाचा लाभ माझा जो गट होता खानदेश कृषी मंच या गटाने फायदा घेतला आणि या गटामार्फत आमच्या सदस्यांना चांगल्या पद्धतीने मशागत आणि अल्प दरात ती मशागत करू लागली, शेतकऱ्यांचा फायदा झाला. यासोबत राज्य सरकारने दोन हजार अठरा वर्षी गटशेती, जे शंभर एकरच्या वर जर गटा गटाने गटशेती करायचं ठरवलं तर त्याच्याकरता एक कोटीच्या मर्यादेत साठ टक्के अनुदान देय होतं, ती योजना आणली. त्याच्यात सुद्धा माझा खानदेश कृषी विचार मंच या गटाने सहभाग घेतला व ते अनुदान प्राप्त करून त्या योजनेअंतर्गत आमच्या गावाला जमिनीला पाणी नव्हतं, तो एक उपसा सिंचन योजना करून सामुदायिक शेततळे करून ऑटोमेशन बसून तिथून ज्या जमिनीत पाणीच नव्हतं त्या जमिनीत नुसतं केळी नाही घेतली तर निर्यातक्षम केळी घ्यायला सुरुवात केली आणि आमच्या सभासदांचा त्याच्यामुळे फारच मोठा लाभ झाला. त्यानंतर आम्ही एक गटाची एक कंपनी केली आणि जय खानदेश कृषी प्रोड्युसर कंपनी आणि त्याच्यानंतर बीज उत्पादन करू लागलो. त्यानंतर केंद्र सरकारचं एक योजना आणली, त्या योजनेअंतर्गत बियाणे साठवणगृह बियाणे प्रक्रिया योजना याला साठ लाखामध्ये शंभर टक्के अनुदान होतं. या योजनेचा लाभ आम्ही घेतला. त्याच्यामुळे आमचं स्वतःचं बियाणे प्रक्रिया युनिट झाल्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात बीज उत्पादन करू लागलो व आमचे जे भागधारक त्यांचा याच्यामुळे फायदा झाला आणि शेतकऱ्यांना चांगलं प्रमाणित बियाणं, नवीन संशोधित प्रमाणित बियाणं लवकर मिळाल्यामुळे आमच्यासोबत इतर शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा झाला. यासोबतच आता नवीनच मागे राज्य सरकारने स्मार्ट योजना जागतिक बँकेच्या सहकार्याने आणली, याच्यातही साठ टक्के अनुदान होतं. त्या योजनेला सुद्धा आमची जय खानदेश कृषी प्रोड्युसर कंपनीने सहभाग घेतला आणि त्याचा लाभ आम्ही घेतोय. आता आम्ही नवीन आता त्या योजनेचा लाभ घेऊन एक मोठं साठवणगृह वखार महामंडळ त्याच्याप्रमाणे साठवणगृह घेऊन आम्हाला जे बीज उत्पादनाला इतर मशीन लागणार ती मशीन त्याच्यात आम्ही घेऊन आमच्या कंपनीचा व भागधारकांचा त्याच्यामार्फत फायदा करून घेत आहोत. यासोबतच आता राज्य सरकारने जे पाच हजार कोटी योजनेची कृषी समृद्धी योजना आणली आणि ते प्रत्येक जिल्ह्यातून त्या योजनेमार्फत काम केलं जाणार आहे. त्या योजनेअंतर्गत आमच्या धुळे जिल्ह्याला एकशे एकोणचाळीस कोटी रुपये प्राप्त होणार आहेत. याच्यात वैयक्तिक शेतकऱ्यांचा लाभ गटामार्फत व शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत पायाभूत सुविधा निर्माण करणं याचाही लाभ घेतला जाणार आहे. आमची कंपनी त्याच्यात सहभाग घेऊन आमच्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. केंद्र शासन आणि राज्य सरकार ज्या विविध सोयी अनुदानं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतात, पायाभूत सुविधा उपलब्ध करून देतात. त्याचे आम्ही निश्चितच लाभार्थी आहोत. आम्ही नुसते आम्हीच नाही तर आमच्यामार्फत आमचे जे भागधारक आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होतो.
श्रोते हो, वर्षभर परिश्रम करून देशातल्या आणि परदेशातल्या जनतेसाठी अन्नधान्य उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला निसर्गाच्या प्रकोपामुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी सरकारच्या विमा योजना, आपत्कालीन मदत धोरणं आणि दुष्काळ निवारण उपाययोजना महत्त्वाच्या ठरल्यात. शेतीमधली आव्हानं पाहता केंद्र आणि राज्य सरकारच्या या उपकारक योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळून त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळते आणि विविध अनुदान योजनांमुळे शेतीला आधुनिकतेची जोड मिळून सक्षम आणि समृद्ध शेतीसाठीचा पायाही मजबूत होतो. म्हणूनच शासनाचा हा प्रयत्न शेती आणि शेतकरी कल्याणाच्या दिशेनं आणि ओघानंच देशाला विकसित बनवण्याच्या दृष्टीनं निश्चितच फलदायी ठरतंय. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन राजश्री आगाशे.